आरोपीला अटक झालीच पाहिजे. अरे, आरोपीला अटक झालीच पाहिजे. अरे, कोण म्हणतं देणार नाही?
एका अनुसूचित जातीच्या मुलीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार करणाऱ्या आरोपींविरोधात अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला असूनही त्यांना अद्याप अटक झाली नाही. त्यामुळे आरोपींना अटक करण्याची मागणी करत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्या उपस्थितीत आणि पनवेल महानगर जिल्हा क्षेत्राचे अध्यक्ष प्रभाकर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू केले आहे. आरोपी शुभम पवार याने अनुसूचित जातीच्या मुलीला लग्नाचे आमिष दाखवून तिचा वारंवार गैरफायदा घेत युवतीची फसवणूक केली होती. यासाठी त्याला वडील कृष्णा पवार आणि आई अर्चना पवार यांनी मदत केली. या प्रकरणी या तिन्ही आरोपींविरुद्ध खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरी देखील या आरोपींना अटक करण्यात आली नाही. त्याच्या निषेधार्थ तसेच तरुणीला न्याय मिळवून देत आरोपींना लवकरात लवकर अटक करावी या संदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पनवेल महानगर जिल्हा क्षेत्राचे अध्यक्ष प्रभाकर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली पनवेल तालुका पोलीस ठाण्यासमोर आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणात सुरेंद्र मधुकर सोरटे, दिनेश शांताराम जाधव तसेच आरपीआयचे पनवेल महानगर प्रमुख सरचिटणीस मिलिंद कांबळे यांच्यासह पदाधिकारी सहभागी झाले आहेत.
मी पनवेल पोलीस आयुक्तालयाचं या ठिकाणी पोलिसांचा या ठिकाणी जाहीर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने निषेध करतो आणि लवकरात लवकर जर आरोपी अटक केले नाहीत तर हे उपोषण अशाच पद्धतीने चालू राहील आणि न्याय मागण्यासाठी गरज पडली तर रस्त्यावर उतरून या ठिकाणी जी काही कायदा सुव्यवस्थाची परिस्थिती निर्माण होईल त्याला सर्वस्व इथलं प्रशासन जबाबदार असेल, पोलीस प्रशासन जबाबदार असेल. याचं पोलीस प्रशासनाने आणि सरकारने या बाबतीत योग्य तो निर्णय घ्यावा. आज या महाराष्ट्रामध्ये नवनिर्वाचित सरकार स्थापन झालेलं आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना देखील मी आवाहन करतो की पनवेल आणि उरणमध्ये चाललेल्या, रायगड जिल्ह्यातले चाललेल्या ज्या काही जातीवादीच्या घटना आहेत याच्यावर अंकुश आणण्यासाठी तुम्ही या ठिकाणी एक चांगला अधिकारी या ठिकाणी पाठवा, जो निष्पक्षपणे या ठिकाणी तपास करेल आणि कायद्याचा बडगा दाखवून या ठिकाणी अशा नराधमांना पुन्हा कुठलाही गुन्हा करता येणार नाही अशा पद्धतीचा धाक निर्माण करेल असा आरोपी, असा अधिकारी या आयुक्तालयामध्ये पाठवा आणि आताचे जे आयुक्त आहेत त्यांची ताबडतोब या ठिकाणी बदली करा, कारण त्यांच्या कारकिर्दीमध्येच या ठिकाणी अनेक ह्या घटना घडत आहेत आणि ह्या घटनांना पाठीशी घालण्याचं काम हे आयुक्तालय करत आहे असा आमचा ठाम आरोप आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना माझं आव्हान आहे, त्यांना विनंती आहे की या अधिकाऱ्यांची या ठिकाणी बदली करा आणि इथे एक चांगलं निष्पक्ष या ठिकाणी निष्पक्षपणे संपूर्ण प्रकरणाचा तपास करणारा अधिकारी, नॉन करप्ट अधिकारी या ठिकाणी पाठवा, तरच खऱ्या अर्थाने या भागामध्ये अशा प्रकारची कुठलीही घटना घडणार नाही असं आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे विश्वासाने आवाहन करत आहोत. आणि या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मी आयुक्त जे या ठिकाणी आज आता मला वाटतं सुट्टीवर आहेत, परंतु जे आत्ता प्रभारी आयुक्त आहेत त्यांना मी या ठिकाणी त्यांना सांगेन की तुम्ही जर या 2 दिवसात आरोपी अटक केला नाही तर मग जी उग्र आंदोलनं या ठिकाणी होतील त्याला सामोरं जाण्याचं तुम्ही तयारी ठेवा आणि जे काही या ठिकाणी घडेल त्याला सर्वस्व जबाबदार इथं पोलीस कार्यालय, आयुक्त कार्यालय तुम्ही असणार. पोलिसांच्याचमुळे या सगळं पुढचा कायदा सुव्यवस्था बिघडणार आहे, याचं तुम्ही दक्षता घ्या.
या ठिकाणी पनवेल शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण पनवेल तालुक्यामध्ये गेल्या 8 दिवसामध्ये अतिशय अत्याचाराचे प्रमाण वाढलेले आहेत. कमीत कमी 4 ॲट्रॉसिटी ह्या 8 दिवसामध्ये दाखल झालेल्या आहेत. पनवेल शहरामधील, पनवेल तालुक्यामधील तमाम बौद्ध बांधवांच्या मनामध्ये भीतीचा वातावरण निर्माण झालेलं आहे. इथल्या पोलीस प्रशासनावरती इथल्या बौद्ध बांधवांचा विश्वास उडालेला आहे आणि म्हणून तमाम बौद्ध बांधवांच्या वतीने सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, रिपब्लिकन सेना असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, पंचायत समिती असेल, या सगळ्या संघटनांना सोबत घेऊन या माजोर पोलीस प्रशासनाच्या विरोधात, अन्यायाविरोधात न्याय मागण्यासाठी तमाम बौद्ध बांधवाच्या वतीने हा मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आता ही आम्ही सुरुवात आज केलेली आहे. आम्ही 2 दिवस शांततेने उपवास करू आणि इथल्या प्रशासनाला विनंती करतोय का आमच्या तमाम बौद्ध बांधवांच्या अंत त्यांनी जो काय आम्ही शांत आहोत ह्याचा त्यांनी अंत पाहू नये. जर का त्यांनी आमच्या शांत स्वभावाचा समाजाचा अंत पाहण्याचा प्रयत्न केला तर ईट का जवाब पत्थर से देंगे आणि त्याची सुरुवात उद्या सकाळपासून करू असं ह्या ठिकाणी इथे आवर्जून इथल्या पोलीस प्रशासनाला सांगतो. त्यांना जर वाटत असेल का बौद्ध समाज शांत आहे, आम्ही नक्कीच संविधानाला मानणारे आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेला मानणारे आहोत, पण जर का बौद्ध समाजाच्या भावनांचा ते कदर करत नसतील तर उद्या मात्र सकाळी 10:30 नंतर वीट का जवाब पत्थर से देंगे आणि त्याचे जे काय दुष्परिणाम होतील ते इथल्या पोलीस प्रशासन त्याला जबाबदार असेल असं या ठिकाणी आवर्जून सांगतो.
खऱ्या अर्थाने पनवेलमध्ये ज्या काही घटना घडायला लागलेल्या आहेत ह्या दुर्दैवी, ह्या निंदनीय घटना आहेत. कालसुद्धा माझ्याकडे अशा पद्धतीची काय घटना आली ज्या पद्धतीने नवीन पनवेलला काय माहिती का बलात्कार झाल्यानंतर काय माहिती का त्या आरोपीला आजही अटक केल्या जात नाही. त्यामुळं खऱ्या अर्थाने काय माहिती का पनवेलमध्ये कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही आणि कायदा सुव्यवस्था जर त्यांना सरळीत करायची असेल तर या ठिकाणी जे काही पोलीस प्रशासनात बसलेले अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांना तातडीची यांची बदली झाली पाहिजे. दुसरी गोष्ट का नाही की खारघरमध्ये अशाच पद्धतीनं 13 वर्षाच्या मुलीला पळवून नेण्याचं एक प्रकरण घडलेलं आहे. त्यासुद्धा मुलीला काय माहिती का आणल्यानंतर आरोपीला सोडून दिलेला आहे आणि पोरीला याच्यामध्ये सुधारगृहात ठेवलेला आहे. म्हणजे अशा घटना एक नाही तर अशा पनवेलमध्ये 7-8 घटना घडलेल्या आहेत, ही एक नाही 7-8 घटना आहेत. आणि म्हणून या ठिकाणचे जे काही पोलीस प्रशासनाचे जे काही चाललेले काय माहिती का नखरे आहेत, जे चाळे आहेत, हे त्यांनी सर्व बंद करावे. आणि याच्या पुढं काय माहिती का अशा पद्धतीनं जर का आमच्या सुवर्ण लोकांनी किंवा ज्या पद्धतीनं काय माहिती का लोकांनी आमच्यावरती जर अन्याय अत्याचार केला तर दलित आणि बहुजन वर्ग हा रस्त्यावरती उतरून पोलीस प्रशासनाला काय सळोकी करून सोडेल. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी या ठिकाणी या पोलीस प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो की जर आपण या त्वरित या आरोपीला अटक केली नाही तर कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही पोलीस प्रशासनाची कुठल्याही गोष्टीचा आम्ही काय माहिती का की उद्या कायदा सुव्यवस्था निर्माण होईल अशा प्रकारचे जर समाजामध्ये जर कधी वातावरण निर्माण झालं तर त्याला पोलीस प्रशासन जबाबदार राहील. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज जी काही घडलेली घटना आहे त्या घटनेचा आम्ही या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आमचे सर्व वंचित बहुजन आघाडीची पनवेल महानगरातली सर्व टीम आणि इतर समाजातले आमचे जे काही लोक आहेत ते सुद्धा या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत.